Pune जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांची म्हसा यात्रेची दरवर्षाप्रमाणे याही वर्षी जोरदार तयारी सुरू असून याही वेळेस त्यांनी बेल्हे बैल बाजारातून बैल खरेदी केले असून येत्या 1 जानेवारी 2026 ते 3 जानेवारी 2026 म्हसा यात्रा होणार आहे. या यात्रेचं आकर्षण म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांची जुन्नर ते मुरबाड म्हसा सहल असते. यामध्ये महिला व ज्येष्ठ नागरिक तसेच तरुण मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. एक काळ असा होता की म्हसा यात्रेत व्यापारी यांच्याकडून बैल मालकांना खरेदी व विक्री करताना मोठी अडचण व्हायची. तसेच बैल मालकांना मारहाण देव करायचे. तसेच बैलांना पराण्या लावण्याऐवजी बैल मालकांना पराण्या लावल्या जायच्या. तसेच बैल मालकांचे पैसे देखील बुडवले जायचे. त्यामुळे व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात दहशत होती. मात्र देवराम लांडे यांच्या माध्यमातून व्यापाऱ्यांवर मोठा वचक बसला व शेतकऱ्यांना न्याय मिळाला. त्यामुळे शेतकरी व बैल मालक म्हसा यात्रेला मोठ्या संख्येने येतात. यावेळी देखील ही 15 वर्षांची अखंडित परंपरा देवराम लांडे यांच्याकडून पार पडत आहे व या यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे.
हॅलो, मसाला येणार का? ये तिथे जेवण आपल्या बरोबर का? त्यांना जेवण फुकट.
हे आमचे
घेत नाही तर कशाला?
हा तुमच्या दोघांना. तुमच्यासाठी.
दाती कसं आहे? नाही दाती आहे. ये इकडे.
चला.
घ्या, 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 द्यायचं बोल ना.
विचारी लाईव्ह भर घ्या.
जात नाही घ्यायचं पण काय नक्की सांग, मी म्हणतो.
हे होऊन गेलं, हे हे याला मागून गेले तरी नाही.
अहो मी काय म्हणतो, मी त्यांना म्हणलं देऊन टाका ना. अहो द्यायला ना मशाचा बैल काय जाती झाला तो.
अरे मस्त आहे, मस्त प्युअर.
हा?
पुढे घे, पुढे घे, थोडा पुढे वेळ.
इथे होऊन गेल्या. नाही ना, काय रे इकडं माझं ऐक ना. बोल द्या चालतं मला सांग बरं. चला, चला. बोला. अरे पैसे रोखत. अरे व्यापारी नाही मी, अरे मला पैशाला नेऊ दे, मी व्यापारी नाही. चाल हाऊस करायची.
ए दे, चल दे, दे.
दे चल. काय करा बोल, सांग मग सांग. नाही नाही भाई, काही नको सांगू. याला देतो का तू? त्याला उगाड नको तुझ्या पाहिजे बाहेर. हे रे, इकडे, राहुल इकडे. नाही नाही, तू मला मसाला गरम लागतो बाई.
काय आहे?
मला बघू दे, मला ट्राय घ्यायचा.
ठीक आहे, पण लागन एखाद्याला धक्का लागन एखाद्याला ते.
हे चालू ना बाई. येतं का? येतं का? अरे हे इकडे चल, मला सोडतो इकडे. मी तुला शेवट मला
आदम
याला देतो का बाई? देतो याला? मारू का दात? देतो का बाई? बोल त्याला. तू कोण नाही माहित का? कोणी करून नाही घेणार. तू घरी घेऊन जाशील तर मी सांगतो याच्यावर किती देऊ सांग. अरे जाती झालाय तो पण नाही का?
नाही नाही, कडदात करतोय, कडदात करतोय तो.
बरं याच्यावर किती लाव सांग मला. याच्यावर लाव का आता हे लाव का हे रोप हा?
दादा सांगोलाली मागायच्यात दादा, सांगोलाली व्यापारी मागायच्यात दादा.
अरे हे कोण आहे?
ते सरपंच गावचे,
बेलेचे सरपंच आणि आदिवासी वादळ देवराम लांडे.
गावचे सरपंच आहे ते.
बेलेचा सरपंच आणि देवराम लांडे आम्हाला हे यांच्याकडे 9 बैल आहेत गाडीची.
आहे ना, आहे ना.
हे आमचे मित्र आहेत आणि मला हा बैल मशाला न्यायचे म्हणून मी तुम्हाला बोललं. देतो का? अरे शिंगलं का? काय नाही आम्ही जातो.
साईड को जाओ, साईड को जाओ सरपंच.
संजू शेठ चला, आलो आम्ही, चला.
बघ काय त्यांना 18 सांगितले तर तुला 17 टाकते बघ. अरे 16ला मागा ते.
ए बाबा पहिला पाहिजे आधी. तू मागाल ते पैसे.
काय ठरलंय? शिवा काय रे?
काहीच नाही.
ते काय म्हणतात अध्यक्ष, त्यांना बैल घ्यायच्या दोन आहे का कुठं डोक्यात?
मोठा जोड पाहिजे.
तुम्हाला बैल कशी पाहिजे?
नवरी नवरी.
दोन दात, चार बडाव.
दोन दात, चार दात. लाखाच्या पुढं.
काय दात बडाव?
नाही, चार दात, दोन दात. बडा बिडा नको बा. मग चला, आपल्या बिराड होती जेवण खावण सर्वांना फुकट. यावरती वरती चांगली व्यवस्था आहे. संजू शेठ, तुम्ही राहणार आहे त्यावर तिथे जेवण जेवण तुम्हाला 3 दिवस उरत नाही. आपली घरची न्यायची गोरी ती सासरे घेतलं का ना? काय करायचं? या इथे, या. या रे, काय ते.